तर मंडळी, मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेला जी बैठक बोलावलेली आहे त्या बैठकीमध्ये काय गौप्यस्फोट होऊ शकतात किंवा कशा पद्धतीनं मनोज जरांगे पाटील हे येणाऱ्या 24 तारखेला म्हणजेच परवा कशा पद्धतीनं आपली भूमिका स्पष्ट करणार आहेत आणि मनोज जरांगे पाटील जर का राजकीय भूमिका स्पष्ट करणार असतील तर ती भूमिका काय असेल, आपण कुणासोबत जायचं आहे, येणाऱ्या लोकसभा निवडणुकांमध्ये आपले उमेदवार उभे करायचे आहेत का, किंवा येणाऱ्या लोकसभेमध्ये हजारोंच्या संख्येने उमेदवारांचे फॉर्म्स भरायचे आहेत का, अशा पद्धतीच्या अफवा, अशा पद्धतीच्या गोष्टी सध्या समाजामध्ये पसरू लागलेल्या आहेत. आणि या सगळ्या गोष्टींना पूर्ण विराम देण्यासाठी आता मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेला एक बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे, एक बैठक बोलावलेली आहे आणि ही बैठक इतकी प्रचंड मोठी असणार आहे की या बैठकीसाठी तेच ऐतिहासिक मैदान, तेच ऐतिहासिक शेत हे घेण्यात आलेलं आहे आणि तिथे आता मंडप उभारणीचं देखील काम सुरू असल्याच्या चर्चा होऊ लागलेल्या आहेत. तर मंडळी, या संपूर्ण विषयाचा गांभीर्याचा मतितार्थ असा की मनोज जरांगे पाटील हे आपली राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहेत का, आणि जर करणार असतील तर ते कोणत्या पक्षाच्या सोबत जातील आणि पक्षाच्या सोबत जर का ते जाणार नसतील तर ते त्यांची स्वतंत्र आघाडी उभी करणार आहेत का, आणि त्यांच्या आघाडीमध्ये कुठले घटक पक्ष असतील किंवा कोण या आघाडीच्या दरम्यान किंवा कोण या एकजुटीच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळेल हे येणाऱ्या 24 तारखेला निश्चितच आपल्याला कळणार आहे. परंतु आता काही बातम्या येऊ लागलेल्या आहेत. आमचे मित्र संग्राम धनवे यांनी अशा पद्धतीची बातमी दिलेली आहे किंवा अशा पद्धतीची माहिती त्यांनी सांगितलेली आहे की ते म्हणालेले आहेत की सूत्रांच्या माहितीनुसार मनोज जरांगे पाटील आणि वंचित बहुजन आघाडीचे डॉक्टर प्रकाश आंबेडकर हे या बैठकीला उपस्थित असणार आहेत. मंडळी, मनोज जरांगे पाटलांच्या समवेत महाविकास आघाडीमध्ये न जाता वंचित बहुजन आघाडी आणि प्रकाश आंबेडकर कदाचित एक नवीन आघाडी निर्माण करण्याच्या प्रयत्नात असतील असं आता बोललं जाऊ लागलेलं आहे.
की याच 24 तारखेला वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख ॲडव्होकेट बाळासाहेब तथा प्रकाश आंबेडकर हे उपस्थित राहणार आहेत आणि मनोज जरांगे आणि बाळासाहेब आंबेडकर हे दोघंजण मिळून एक आघाडी तयार करणार आहेत. जशी मागच्या 2019ला त्यांनी MIM सोबत केली होती, तशा प्रकारची आघाडी वंचित बहुजन आघाडी आणि मराठा समाज जरांगे हे सगळे लोक मिळून करणार असल्याचं बोललं जातं आहे. त्याबद्दल कुजबूज ऐकली जाते, तशा प्रकारची प्राथमिक माहिती आहे. एकीकडे वंचित बहुजन आघाडी महाविकास आघाडीसोबत जाण्यासाठी तयारी दाखवते, मात्र दुसरीकडं ज्या नाही त्या जागा मागितल्या जात आहेत अशा प्रकारची चर्चा राजकीय वर्तुळामध्ये आहे. महाविकास आघाडी सोबत घेत नाही अशा प्रकारचं पत्र बाळासाहेब आंबेडकरांनी दिले. त्यांच्या या पत्राहून असं वाटतंय की ते आता महाविकास आघाडीमध्ये जाणार नाहीत. आता महाविकास आघाडीमध्ये जाणार नाहीत तर निवडणुका लढवणार नाहीत का, हाही या ठिकाणी प्रश्न उपस्थित होतो. आणि निवडणूक लढवणार तर कोणासोबत लढवणार आहेत, तर ते जरांगेंना घेऊन निवडणूक लोकसभेच्या लढवणार आहेत अशा प्रकारचं बोललं जात आहे. आता जरांगे आणि वंचित बहुजन आघाडी हे जर एकत्र आले तर त्याचा फटका कोणाला आहे? राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार, शिंदे, उद्धव ठाकरे, अजित पवार, काँग्रेस या सगळ्या लोकांना जरांगे आणि वंचित एकत्र आल्यानंतर बसणार आहे.
त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत असलेले किंवा यांना खूप चांगल्या पद्धतीनं त्यांच्या समवेत चर्चा आणि इतर सगळ्या गोष्टी या आंदोलनाच्या दरम्यान, उपोषणाच्या दरम्यान आपल्याला बघायला मिळाल्या, ते बच्चू कडू देखील मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत 24 तारखेला असू शकतात असं बोललं जातं आहे. हे अधिकृत माहिती नाही आहे. ह्या गोष्टी आणि अशा पद्धतीच्या पोस्ट किंवा अशा पद्धतीच्या कमेंट ह्या सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. ही अधिकृत माहिती नाही. आम्ही जाणीवपूर्वक तुम्हाला एक गोष्ट सांगतोय, ही अधिकृत माहिती नाही आहे. हा केवळ अशा पद्धतीच्या गोष्टी सध्या सोशल मीडियावरती पसरत आहेत. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांच्या समवेत प्रकाश आंबेडकर आणि बच्चू कडू हे दोघे जण 24 तारखेला दिसू शकतात, हे आता जवळपास निश्चित होईल असं बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील 24 तारखेला जी बैठक त्यांनी बोलावलेली आहे त्या बैठकीच्या माध्यमातून ते आपली पुढील राजकीय भूमिका स्पष्ट करणार असल्याचं बोललं जात आहे. मनोज जरांगे पाटील हे आघाडी करतील का किंवा या नेत्यांच्या समवेत एक नवीन आघाडी निर्माण होईल का, एक नवा पक्ष निर्माण होईल का, आणि हा पक्ष यांच्या समवेत जर असेल तर मराठा समाजाचं मतदान त्याचबरोबर इतर समाजाचं मतदान हे एकत्र करून या तिघांच्या समन्वयाने 48 जागांपैकी, लोकसभेच्या 48 जागांपैकी किती जागा या आघाडीने लढवायच्या, कदाचित यावरती देखील पुढे चर्चा होऊ शकते. आणि महाविकास आघाडीमध्ये न जाता वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी मनोज जरांगे पाटील तसंच बच्चू कडू यांच्या समवेत जर एक वेगळी आघाडी निर्माण केली तर पुन्हा एका आघाडीची भर ही महाराष्ट्रामध्ये पडताना आपल्याला दिसणार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी एक्सप्रेस आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, 24 तारीख, आज 22 तारीख आहे आणि येणाऱ्या 24 तारखेला मनोज जरांगे पाटील यांनी बैठक बोलावलेली आहे. मंडळी, आत्ताच थोड्या वेळापूर्वी मनोज जरांगे पाटील यांची एक मुलाखत, एक बाईट प्रसिद्ध झालेला आहे, एक बातमी प्रसिद्ध झालेली आहे. त्या बातमीमध्ये मनोज जरांगे पाटील यांना प्रश्न विचारण्यात आलेले होते की 24 तारखेला तुम्ही राजकीय भूमिका स्पष्ट करणार आहात का? त्यावर मनोज जरांगे पाटील यांचं उत्तर हे असं होतं की आमची कुठलीही राजकीय भूमिका आणखी नाही आहे, आम्ही राजकीय भूमिकेत जाणार नाही आहोत, असं उत्तर मनोज जरांगे पाटील यांनी थोड्या वेळापूर्वी दिलेलं आहे. तर मंडळी, मनोज जरांगे पाटील हे राजकीय भूमिका स्पष्ट करणार का, किंवा येणाऱ्या 24 तारखेला मराठा समाजाची जी बैठक बोलावण्यात आलेली आहे ती बैठक त्याच ऐतिहासिक मैदानावरती बोलावण्यात आलेली आहे ज्या मैदानावरती मनोज जरांगे पाटील यांची पहिली भव्य विराट सभा झालेली होती. अंतरवाली सराटीला च्या त्या मैदानावरती, त्या शेतामध्ये 100 एकर शेत म्हणून ते जे उल्लेख केला गेला होता ते 100 नाही, नंतर किमान 500 एकर ते शेत होतं असं सगळीकडनं सांगण्यात आलं आणि 1 कोटीपर्यंतचा समाज हा त्या ठिकाणी उपस्थित राहिला होता असं देखील सांगण्यात आलं. त्याच मैदानावरती आता मनोज जरांगे पाटील यांनी 24 तारखेला सभेचं आयोजन केल्याचं सांगितलं जात आहे आणि त्याचबरोबर मनोज जरांगे पाटील तसेच त्यांचे समर्थक हे 24 तारखेला आपण या बैठकीसाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं असं देखील सांगत आहेत. तर मंडळी, आता 24 तारखेची होणारी सभा आणि त्या सभेच्यासाठी मनोज जरांगे पाटील तसेच त्यांच्या समर्थकांकडनं असं सांगितलं जात आहे की तुम्ही आदल्या दिवशी रात्रीच अंतरवाली सराटी या ठिकाणी येण्याचं करावं. त्याचं कारण असं आहे की सकाळी आपल्याला आपली जागा मिळणार नाही किंवा आपल्याला तिथे गर्दी बघायला मिळेल, आपली जागा एक दिवस आधीच येऊन आरक्षित करा अशा पद्धतीचे आवाहन जरांगे पाटील यांचे समर्थक सचिन हवळे पाटील यांनी काही वेळापूर्वी केल्याचं आपण पाहिलेलं आहे.
भाजप, त्याचबरोबर महाविकास आघाडी, महायुती, भाजप आणि महायुती तसेच महाविकास आघाडी आणि तिसरी आघाडी म्हणून कदाचित मनोज जरांगे पाटील आणि प्रकाश आंबेडकर यांची आघाडी ही समोर येऊ शकते का? हा केवळ क्वेश्चन मार्क आहे, हे प्रश्न आहेत, ही अधिकृत माहिती नाही, आम्ही तुम्हाला वारंवार सांगतोय. तर ते होऊ शकतं का? यावरती तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमची मत, तुमच्या कमेंट्स अवश्य करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.